स्टार प्रवाहावरील सुख म्हणजे नक्की काय असतं मालिकेतील देवकी म्हणजे अभिनेत्री meenakshi rathod अभिनय प्रेक्षकांना खूप आवडतो. मीनाक्षी सोशल मीडियावर सुद्धा खूप ॲक्टिव्ह असते. ती नेहमीच तिच्या लेकीचे म्हणजेच yaraचे अनेक क्यूट व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर करत असते. असाच एक व्हिडिओ तिने सोशल मीडियावर शेअर केला. या व्हिडिओमध्ये yara गौराईचं एक सुंदर गाणं गाते.
चलताई खात नऊवारी थाट मोगरा नजरा साजर के साथ. नखरेचा नखरा हो, नखीचा कोरा हो, डोळ्यांचा डोळा हा चालजर के साथ. अवतरली दाराची नवसाची गौराई मरी आणि हसली मोहरली खोलली कळी मोकण्याची आणि हसली मोहरली खोलली कळी मोकण्याची आणि हसली.
yaraचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.